लोकमंगल साखर कारखान्याच्या गव्हाणीमध्ये शेतकऱ्यांनी उड्या टाकून कारखाना बंद पाडला. गुरुवारी या आंदोलनाचा तिसरा दिवस होता.
महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांना सोबत घेऊन लोकमंगल साखर कारखान्याविरोधात तीव्र आंदोलन सुरू आहे. कारखान्याच्या गव्हाणीमध्ये उड्या टाकून कारखाना बंद पाडण्यात आला असून गुरुवारी या आंदोलनाचा तिसरा दिवस होता. थंडीच्या वातावरणात शेतकरी रात्रंदिवस कारखान्याच्या दारात ठिय्या मांडून न्याय मागत आहेत. शेतकऱ्यांची ठाम मागणी आहे की उसाला हक्काची पहिली उचल किमान तीन हजार पाचशे रुपये जाहीर करावी. मात्र दीड महिना उलटून गेला तरी कारखान्यानं एफ आर पी प्रमाणेही एक रुपयासुद्धा शेत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलेला नाही. ऊस नियंत्रण कायद्यानुसार ऊसाचं बिल चौदा दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणं बंधनकारक असून विलंब झाल्यास पंधरा टक्के व्याज देणं आवश्यक आहे. तरी देखील लोकमंगल साखर कारखान्यानं या कायद्याचं सरळ सरळ उल्लंघन केलं आहे, असा गंभीर आरोप शेतकरी संघटनांनी केला. गुरुवारी आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी कारखान्याचे चेअरमन महेश देशमुख आणि सतीश देशमुख हे स्वतः आंदोलनस्थळी भेटीसाठी आले. सुमारे एक तास चर्चा झाली. मात्र या बैठकीत ऊसाचा दर जाहीर करण्यास त्यांनी स्पष्टपणे नकार दिला. आम्ही दर रोज जाहीर करत नाही, आठ दिवस थांबा असं उत्तर दिल्यानं शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त झाला. शेतकऱ्यांसमोर दर जाहीर न करणं हे बेकायदेशीर असून ऊस नेऊनही पैसे न दिल्यामुळं कारखाना व्यवस्थापनावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी संघटनांकडून करण्यात आली. दरम्यान चर्चेला कोणताही ठोस निष्कर्ष न लागल्यानं बैठक विस्कळीत झाली. जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी महेश देशमुख आणि सतीश देशमुख यांना जाब विचारला. दरम्यान लोकमंगल साखर कारखान्याच्या बीबी दारफळ येथील तसंच भंडारकवठे येथील दोन्ही युनिट्समध्ये शेतकऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाकडं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर देशमुख यांनी राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून संपूर्ण परिस्थितीची माहिती दिली. यावेळी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी या प्रकरणी तातडीनं कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिलं. तसंच जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं सहकार मंत्री आणि सहकार आयुक्तांना लेखी निवेदन पाठवण्यात आलं आहे. या निवेदनामध्ये लोकमंगल साखर कारखान्यावर आर आर सीची कारवाई करावी, तसंच शेतकऱ्यांच्या शेतातील ऊस तोडून नेऊनही दीड महिना उलटून गेल्यानंतरही बिल अदा न केल्याप्रकरणी कारखाना व्यवस्थापनावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी ठाम मागणी करण्यात आली. शेतकऱ्यांचा ऊस तोडून नेऊन कायद्याला पायदळी तुडवणं हा अत्यंत गंभीर गुन्हा असून जोपर्यंत ऊसाला हक्काची पहिली उचल तीन हजार पाचशे रुपये जाहीर होत नाही तोपर्यंत कारखान्यावरून हटणार नाही असा ठाम निर्णय महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं घेतला आहे.
चालू आहे, सगळ्यांची मजुरी चालू आहे. तुम्ही तुमचा व्यवसाय बंद ठेवणार नाही, ठेवू पण नका. आम्ही पहिल्या साली कारखाना चालला पाहिजे. आणि आज तीन दिवस बसून बी आम्ही तुमच्याकडनं हेच ऐकून जायचं की दहा दिवसांनी बिल जमा करतो, दहा दिवसांनी दर जाहीर करू. मग आम्ही इथं बसून आम्ही काय मिळवले किंवा शेतकऱ्यांना काय फायदा झाला, काय ऐकायचं सांगा साहेब. आम्ही तीन दिवस बसून तुमच्याकडनं काय घेतला तोडगा की मी दहा दिवसांनी बिल जमा करतो बाबा, तुम्हाला तेव्हा कळेल. मग साहेबाचं आम्ही ऐकून उठून गेलो असतं, आम्हाला तेच मिळवलं असतं ना. की इथं जरी आलो नसतो आम्ही, आम्हाला तेच मिळालं असतं. तुम्ही दहा दिवसानंतर आम्हाला जमा झालं बाबा, आम्हाला कारखान्याने बिल जमा केले तेव्हाच आम्हाला कळालं, एफ आर पी दादाने जमा केली बाबा.
नाही, पण पिसे साहेबांनी दोन दिवसात निर्णय देतो म्हणजे काल परवा दिवशी.
मग आम्ही तीन दिवस साहेब,
मग काय झालं पिसे साहेब, तुम्हाला विचारतोय
त्यामुळं दादासाहेब तुम्ही तुमचे जे
नाही, असू दे, पण पिसे साहेब तुमच्यातर्फे तरी तुमच्या वरिष्ठातर्फे झालं, दोन दिवसात निर्णय देतो म्हणजे ते द्या निर्णय.
तुम्ही सांगा दादासाहेब, दादासाहेब मी काय म्हणतो माहिती.
तर ह्या दोन तीन दिवसात सगळ्या शेतकरी संघटनेने गव्हाणीत उड्या टाकून कारखाने बंद केल्यामुळे विठ्ठल कारखाना असो, बबनदादा शिंदेचा विठ्ठल कारखाना असो, अभिजित आबाचा असो, जवळजवळ सोळा ते सतरा कारखान्यांनी तीन हजार रुपये दर जाहीर केलाय प्रतिटन. आणि आम्ही ह्यांना सुभाष बापूंना ह्यांना दिवस आठ दिवसाखाली निवेदन दिले, त्यांनी बैठक लावली नाही, चर्चेला बोललं नाही. आठ दिवस पोलीस सुद्धा म्हणले त्यांना, पोलीस अधिकारी बिचारे उत्तर तालुक्याचे, की बाबा बैठक लावा, शेतकऱ्यांनी पुढचा इशारा दिलेला आहे गव्हाणीत उड्या टाकणार म्हणून. महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रयत शेतकरी संघटना. तर गोरे साहेब तुम्हाला वाईट वाटेल, अक्षरशः थंडीत झोपतो आम्ही. आज दुसरा दिवस आमचा, म्हणजे कंप्लीट आम बत्तीस ते तेहतीस तास झाला आम्ही सध्या शेतकरी माझ्यासमोर आहेत. गोरे साहेब आपण देव माणूस आहात, माझ्या जिल्ह्यातला पहिला पालकमंत्री आहे. आठ दिवसाला सोलापूर जिल्ह्यात भेट घेणं, शेतकऱ्यांच्या सर्वसामान्य नागरिकांच्या व्यथा तुम्ही गोरे साहेब जाणून घेता. तुम्ही एक्केचाळीस गावाला मंजुरी दिली, अतिवृष्टीच्या ह्याच्यात नुकसान झालेली गावं सुद्धा त्या शेतकऱ्यांना सुद्धा आनंद वाटला साहेब. अक्षरशः त्यांची पिकं बागा उद्ध्वस्त झाल्या होत्या आणि अतिशय तातडीने निर्णय घेणारे तुम्ही जयकुमार गोरे साहेब आमचे पालकमंत्री आहेत जिल्ह्याचे, सोलापूरचे. आम्हाला जिल्ह्यातल्या सगळ्यांना अभिमान आहे. मग सुभाष बापू देशमुखांनी अजून निरोप दिला नाही आणि एमडी तीन वेळा चार वेळा येते तिथं, एमडी साहेब नुसतं बोलतात की दोन दिवसात निर्णय देतो. मी म्हणतो काय दुबईत दर ठरणार आहे उसाचा.